कवनी.
तिचे पप्पा व्हिडिओ मध्ये बघा.
इकडून काढ.
का?
अडकून दिसतंय.
दिसायले. तुम्ही पाजलेले बघायचे का?
थोडं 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 थोडं.
बघा आता ती कशी नखरी करते, तिला जमतच नाही औषध.
कत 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 ऐ ऐ थोडं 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 थोडं.
दुसरे औषध आहे ना त्याला येड्यावानी करते, ह्याचं काय नाही.
थोडं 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 ग. थोडं राहिलं, थोडं राहिलं, थोडं राहिलं. थोडं थोडं.
तोंड मिटून घे. करायचा. आता मारून टाकते का जीव तर ठेवते.
हात धरू नको माझा, हे औषध.
हात धराय बघती बर का, बघा तिचं तोंड तर कसलं होतं या.
वरून काढ, वरून वरून.
लय नखरे करती बर का ती. बघा ते निप्पल कशी धरती बर का. बघा आता कशी नखरे करते ती. बघा ती तोंड कशी पळवती, बघा ना, बघा ना कशी तोंड मिटवती, बघा ना.
लांब घेतली उघडी ती, हा जवळ घेतली बघ.
हाताना हानाय बघती बर का ती औषध. कशी तोंड मिटवती, कशी तोंड मिटवती बघा तिच्या तोंड.
साखर गोड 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 गोड.
हे गोड आहे काय की तवाच नखरे करती एवढे पिताना. थांबा, त्या तोंडात केस असल्यासारखंच वाटलं अहो. अहो लय सर्दी झाली जाम. बघा ती कशी लाड घालती, बघा ती पिता पित नाही अहो, नखरे करते. रात्री तर उलट उलट टाकत होती नुसती बका बका.
हा.
थोडं.
करती. बघायचे नखरे, बघायचे नखरे. मुतली काय की रगीवरनच.
पाणी आण थोडं मुश्किल आपलं.
टाका टाका तेवढं पण.
झालं नाही ह्याच्यात नाही.
हाय.
तोंड पुसते.